प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या मते 12 जून पासून 20 जून पर्यंत राज्यात विविध भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. 12 ते 15 जून दरम्यान पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस पडेल आणि या पावसावर ओढे नाले भरतील आणि काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. विदर्भातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे 12 जून पासून विदर्भात पावसाला सुरुवात होईल. 20 जून पर्यंत विदर्भातील बहुतांश पेरणी होईल असं भाकीत डख यांनी व्यक्त केलंय. आपण पावसासंदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. मराठवाड्यात 12 ते 14 जून दरम्यान पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, सोलापूर, सातारा, सांगली, नगर, नाशिक, बुलढाणा, जालना, परभणी, अमरावती, अकोला, हिंगोली, वाशिम, नांदेड, लातूर, बीड इथे येत्या काही दिवसात पावसाची शक्यता आहे. पंजाबराव डख यांच्या मते शेतकऱ्यांनी पावसाच्या अंदाजानुसार आपल्या शेतीचं नियोजन करावे. ओल नसलेल्या जमिनीवर पेरणी करणं टाळावं. सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड आणि सांगली जिल्ह्यात 3 दिवसात जोरदार पावसाची शक्यता प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून वर्तवण्यात आली आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.